तुम्हाला आज विचार पडला असेल, हे असं हलतायत का? <laughs> ॲक्च्युली आम्ही गाडीमध्ये बसलोय, व्हायब्रेट मोडवर आहोत गाडीमध्ये.
आज गाडी फास्ट चालते, इकडे खाली दगडा बिगडा आहे.
हा, दगड बिगड आहे. आणि हे आपले सुतार साहेब गाडी चालवत आहेत.
नमस्कार.
सो नमस्कार.
नमस्कार.
आमचे छोटे सुतार म्हणतायत नमस्कार. सो आज कोण आहे आपल्यासोबत लाईव्ह मध्ये गप्पा टप्पा करायला? आम्ही बाबा मस्त फिरायला आलोय. कालपासून चाललंय, म्हणजे व्हिडिओ मी टाकेन तुम्हाला एक एक छान छान, कुठे कुठे गेलेलो आणि काय काय धमाल केली सगळं सांगणार आहे तुम्हाला आपल्या ह्या आजच्या लाईव्ह मध्ये. सो
आम्ही गेलेलो गावाला.
गावाला आलो. येस, आत्ता आम्ही आहोत आमचं गाव बल्लाळेश्वरची पाली. तिथून निघालो होतो ॲक्च्युली, नागोठणे आलो जवळपास. आणि आता मस्तपैकी दर्शन झालेलं आहे बाप्पाचं. त्याच्या आधी देवी आईचं दर्शन घेतलेलं आहे, जी माझ्या माहेरचं कुलदैवत आहे. खूप छान अनुभव होता, खूप सुंदर. वरदायिनी देवी जी वालनकुंड ऐकण्यात असेल तुमच्या, खूप फेमस ठिकाण आहे आणि खूप म्हणजे सुंदर ठिकाण आहे, बघण्यासारखं आहे. जाऊन तुम्हाला खरंच बघायला पाहिजे. म्हणजे तोड नाही, निसर्ग आपल्याला भरभरून देतोय, त्याचा आस्वाद घेतला पाहिजे. काय म्हणतात सुतार?
यस, खरोखर आहे.
अगदी भरभरून देतोय पाणी तिथलं. कधीही कधीही, मे महिना असो, उन्हाळा, पावसाळा, काही कधीच आटत नाही.
आणि तो सिग्नल किती जॅम कितले सुनामी होती, सुनामी.
<laughs> म्हणजे खूप फोर्सफुली पाणी होतं. सो कोण कोण आहात आपल्यासोबत लाईव्ह, लवकर या मस्तपैकी खूप साऱ्या गप्पा. नाही.
प्रथमेश दादा.
नाही, प्रथमेश दादा नाही. प्रथमेश दादा घरी आराम करतोय. माझ्या पप्पांसोबत आहे, मम्मी सोबत आहे, फॅमिली सोबत आहे. आपल्यासोबत येणार आहेत आता बरेचसे आपले मित्रमंडळी. जे जे लाईव्ह असेल पटापट या. तुम्हाला खूप साऱ्या सांगायचे आहेत आमचे अनुभव आणि शेअर करायचे आहेत तुमच्यासोबत. खूप धमाल केली आम्ही आमच्यासोबत खूप. आम्ही सगळ्या फॅमिलीज होतो, तीन गाड्या घेऊन गेलेलो आम्ही एकत्र. आज आमचे आई अण्णा होते, सासू सासरे, पुन्हा माझे मम्मी पप्पा होते, काकी होती, दादा होता, दोन माझे छोटे भाऊ होते गोडसे, जे की ड्राईव्ह करत होते. अगदी दुपारी रात्री 3:30, मध्यरात्री 3:30 पासून जस्ट स्टार्ट केलंय.
चिव मामा, चिव मामा.
चिऊ मामा आणि निकू मामा.
मामा.
येस. आणि हे आमचे सुतार यांनी हॅलो, हाय, कोण आलंय आपल्यासोबत लाईव्ह मध्ये अटॅच?
हाय, नमस्कार.
आपलं नाव सांगा आणि आम्ही तुम्हाला सांगू आमच्या खूप साऱ्या धमाल गोष्टी. आम्ही खूप एन्जॉय केलंय कालपासून आणि देवदर्शन झालेलं आहे. सो तुमचं नाव कळेल आम्हाला.
आता आम्ही आहोत नागोठणे पाली येथे आणि तुम्ही बघत आहात सुतार निलेश 921, मिस्टर अँड मिसेस सुतारला. से हाय सुतार.
हाय, नमस्कार.
आणि आम्ही कालपासून आमच्या धमाल गोष्टी चालू आहेत. आम्ही वालनकुंडाला गेलो, पुन्हा आम्ही आमचं घरचं देव आहे देवी आई सगळे आज देव बसले तर सगळीकडे आम्ही मस्तपैकी दर्शनाचा अलभ्य लाभ घेऊन आलेलो आहोत. ओके, काही कारणास्तव आपल्याला पार्टनर गेलेले आहेत, पुन्हा येतील. होईना.
आम्ही दोन देवी इथं पाया पडून आलो.
दोन देवी आईच्या पाया पडून आलो बाबू, दोन नाही खूप सारे होते तिथे आपल्यासोबत. आणि तिकडे ऍक्च्युली वालनकुंडला तिकडचं सांगायचं म्हटलं ना तर तिकडे आम्ही गेलेलो तर आधी खूप साऱ्या गोष्टी ऐकलेल्या, म्हणजे ज्या खरंच पहिल्यापासून असतील अस्तित्वात आणि आहेत, पण खूप धमाल आली. तिथे बघायला एक्सपिरियन्स जो रिअल आहे, ऐकण्यामध्ये आणि बघण्यामध्ये रिअल एक्सपिरियन्स घेण्यामध्ये जो आहे ना, म्हणजे अनुभव आखण्याजोगा आहे खरंच. आम्हाला ते असं बघून अक्षरशः नाही सांगू शकत सिरियसली. हाय, कोण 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 आपल्यासोबत जोडलेला आहे? दोन दोन जण आहेत. सो हाय गाईज, तुमचं चॅनल मध्ये स्वागत आहे.
लेक लाडकी असेल बहुतेक.
नाही, त्यांनी लगेच हाय केलं असतं आणि काहीतरी बोलले असते ते पटकन. दिदू कुठे गेलेली तू 2-3 दिवस? हा, आम्ही 2-3 दिवस लाईव्ह नव्हतो. आम्ही सतत लाईव्ह होतो 5-6 दिवस. सो 2 दिवस नव्हतो कारण आमचा रात्री सकाळी 6:30 नाही त्याच्या आधीपासून आमचं ट्रॅव्हलिंग स्टार्ट आहे. सो आम्ही काल पूर्ण दिवस आमचा प्रवासात गेलेला आहे, ठिकाणं बघण्यात गेलेलं आहे, देवी आईचं मस्तपैकी दर्शन घेण्यात गेलेलं आहे. पुन्हा तिथून आम्ही आमच्या गावी आलो आणि मग तिथे बाप्पाचं आता निघताना दर्शन झालं. सो आता आम्ही चाललोय पुन्हा मुंबई आमच्या घरी. ओ हाय, कोण आहात आपण? Please say hi at least. Say Chiku hi.
Hi new दादा हाय.
न्यू दादा नाही, न्यू दादा नाहीये, कोणीतरी आहे आपल्या. सो मस्तपैकी तुम्हाला दाखवू का निसर्ग? हा निसर्ग आपल्या मुंबईला अजिबात नाही मिळत बघायला. सूर्याकडे आता संध्याकाळच्या वेळेला आपण बघू शकतो ना, असं दिवसा बघू शकत नाही आपण. सूर्य जेवढा आता खूप माइल्ड आहे नाही,
मम्मी
धावतोय. ए कुठे आहोत आपण? नागोठणा?
मम्मी
हो, नागोठणे.
Yes, Nagothane.
Mummy, तो सण आपल्या सोबत येतोय.
Yes baby. मग सन आपल्या सोबत नाहीयेत, आपण सन सोबत चालतो नेहमी. सन तिथेच असतो बेटा, आपण फिरत असतो. काय म्हणता, बरोबर ना? सन मून तिथेच असतात जागेवर. आपण पृथ्वी आपली,
लगेच आश्चर्यचकित न हो, कोण जॉईन झालं त्याला बोलत राहा.
पृथ्वी आपली चंचल आहे, ते पळत असते त्यांच्यासोबत.
समोरचा रस्ता दाखवा जरा, समोरचा रस्ता.
पुन्हा निसर्ग बघा, रोज आम्हालाच बघता तुम्ही.
नाही तो आपल्यासोबत येतोय मम्मी.
आज हा निसर्ग बघा. ये.
असं हळू.
हळूहळू येतोय. माझ्या चिकूला फार आवडतोय सन, आमच्या सोबत येतोय ते. ओ ओ, कुठे गेला सन? ये यप्पी. त्याला खूप आवडतोय सन बघायला, कारण आता सनला आपण क्लिअरली बघू शकतो, राईट? तुम्ही जिथे असाल तिथून तुम्ही बघा, मी इथून दाखवते तुम्हाला. इथून बघा, तिथून बघा. काय चिकू महाराज?
मम्मी. ते बोलते क्या है?
येस. आणि मस्तपैकी बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. सो आता निघायचं आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय आणलंय गावावरून. म्हणजे बाप्पाचा प्रसाद आणलाय आणि एक फळ आणलंय. मी तुम्हाला एक आधी व्हिडिओ बनवलेला, तो टाकेल मी त्याच्यात पण. त्याचं नाव काय आहे बरं, तुम्ही मला सांगितलं तर बरं होईल. आणि दुसरे आणले हे हे माहितीये का काय आहे? ये झाड नाहीये हो, काय आहे? तुम्हाला आयडिया आहे? मी कधी खाल्लंय? हे आम्हाला खूप आवडतं. आणि हे माझ्या पिल्लूला पण माहितीये काय आहे.
चिचना चिचना. चिचना.
चिचणी आहे. त्याने खाल्लं तर नाहीये कधी, पण चिचणी आहे, चिचणी. <laughs> कसं बोलतोय तू एक गोंडूशी. मस्तपैकी चिचण्या घेतलेला आहे, थोडीशी भाजी घेतलेली आहे. आपल्याकडे कुठे गावठी भाजी मिळते, इकडे मिळाली आपली, उचलली पटकन. आणि फ्रूट घेतलेला आहे. तो बघ किती रेड रेड झालाय बघ सन. आगीचा गोळा आहे तरी पण आपल्याला देत नाहीये ना, तर एवढी शांत झालाय. आता तो त्याच्या घरी नाही, त्याच्या घरी नाही चाललाय, तो तिथेच आहे, है ना? आता आपण आपल्या घरी चाललोय. फिरून दमलास?
तो आपल्याकडे येतोय.
आपल्या घरी येतोय. बरं मला सांग, तू दमलास फिरून?
हा.
मजा केलीस?
हा.
खूप सारी?
एवढी.
हा, तिथे पाणी किती होतं आपण गेलेलो तिथे?
पाणी किती होतं?
आणि पाणी कसं होतं टेस्टला? गोड होतं एकदम आणि एकदम मस्त. आणि तिथे मेन म्हणजे काय होतं, डोंगरामध्ये शिवाजी महाराजांचं एक वन साइड प्रोफाईल होतं, अर्धा चेहरा पूर्ण, म्हणजे मुकुट, फोरहेड, पुन्हा नाक, पुन्हा लिप्स, पुन्हा दाढी, प्रॉपर शेप. माय गॉड, मी 2 मिनिटं मी बघत बसले. म्हणजे मी व्हिडिओ बघितलेला, पण रिअलमध्ये बघण्यामध्ये आणि असं बघण्यामध्ये खरंच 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 जमीन आसमानाचा फरक आहे. असं वाटत होतं की सिरियसली सह्याद्रीनी छत्रपती महाराजांना स्वतःमध्ये असं पूर्ण सह्याद्रीच महाराजांचं हे झालेलं आहे. म्हणजे खरंच माझा राजा बसतो सह्याद्रीमध्ये. आणि इतका अनुभव तो वेगळा होता ना, नाही खरंच नाही वर्णन करू शकत. जाऊन बघितल्याशिवाय ना, तुम्ही खरंच जा आणि बघा. आम्ही फोटोज किती क्लिक केले तरी किती बघू आणि किती नको असं झालेलं, की मी रिअलमध्ये मी माझ्या राजाला बघतेय. काय म्हणताय सुधार?
यस.
ते गाडी चालवत आहे त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाहीये. सो फक्त येस नो. मी रिकामी बसते, मी आपली गप्पा मारते खूप साऱ्या तुमच्यासोबत.
बाबा गाडी चालवायला बिझी आहे.
बिझी आहे, येस का बाबा गाडी चालवण्यात बिझी आहे. बाबा थांब दे.
से हाय, नमस्कार मित्रांनो, आपण युट्यूब लाईव्ह सुद्धा निलेश 921 बघत असाल तर एक लाईक बनतोय.
एक
आणि से हाय देवसाहेब सोनवणे दादा राजगडे, कुठे आहात तुम्ही? लवकर या, लेक आवीसी. आणि पूजा दिदी, तुझी मान बरी आहे का?
<laughs> झाली असेल आता मस्त मध्ये.
ओके, चला आता तुम्ही बोला, आम्ही ड्राईव्ह करतो.
Don't disturb है ना, असं त्यांनी बोर्ड लावलेलं. सो
बाबा परत गाडी चालवायला बिझी आहे.
बिझी आहे, येस. आणि आपण गप्पा मारण्यात बिझी.
<laughs> आणि आपली गाडी चालवायला बिझी.
सुनील शिंदे साहेब कुठे आहात?
सुजन दादा, आम्ही 5-6 दिवस होतो कंटिन्यू. तुम्ही आमच्याशी खूप साऱ्या गप्पा मारल्यात.
शुभम कदम साहेब.
शुभम कदम साहेब. आणि आता आपण 2 दिवसांनी ना
हो,
हाय चू मामा, हाय चू मामा.
लाईव्ह जातोय, 2 दिवसांनी.
2 दिवसांनी आम्ही लाईव्ह आलेलो आहोत.
हा हा हा. चिऊ मामा सध्या झोपलाच असेल चिकू अजून, बिचारा दमला एवढा ड्राईव्ह करून. छोटस आहे हो जीव, म्हणजे
नीचे आला.
प्रत्येक बहिणीसाठी लहान भाऊ छोटसच असतो. <laughs> निक्कू मामा पण.
आणि निक्कू मामा.
<laughs> पण मस्त वेळात वेळ काढून फॉर चेंज कुठेतरी गेलं पाहिजे, है ना. आणि थोडंफार फॅमिली टाइम, थोडीफार एन्जॉयमेंट.
मम्मी, मम्मी, ते थोडं झोपले आणि मम्मी, ते थोडं झोपले आणि थोडं तो 5 वेळा उठले.
हो का? रोजच्या रुटीन मधून थोडासा वेळ काढला पाहिजे स्वतःसाठी, जगलं पाहिजे, है ना. बाकी करतो ते आपण काही दिवस ढकलायचे कामं करतो, बाकी काय नाही असतं. आणि आपण जे जगतो जातो कुठे, थोडंसं आउटिंग पाहिजे स्वतःसाठी. मस्त मजा येते. निसर्ग बघून खरंच खूप बरं वाटतं, एक समाधान येतं मनाकडे. आणि जे आपल्याकडे मुंबईला फार कमी आहे, आरेमध्ये गेल्यावरच बघायला मिळतं. <laughs> आता मुंबई आहेच आपलं सिमेंटचं जंगल, त्याला काय करणार, तरी पण आमची मुंबई बेस्ट आहे. आणि त्याच्या उपर जाऊन आपला रायगड, आपलं गाव खूप सुंदर आहे. कारण आपल्या रायगडामध्ये माझा राजा होता ना, राजे छत्रपती शिवाजी महाराज, जे आम्ही काल बघून आलेलो आहोत आमच्या ह्या डोळ्यांनी. जरी ते डोंगराळ भाग असं असं दिसत असला डोंगरामध्ये, तरी पण असं डायरेक्ट महाराजांची भेट घडून आलो, जसं काय तिथे झोपलेत महाराज. <laughs> ऍक्च्युली प्रथमेश डोके, हाय, नमस्कार.
मी तरी.